राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मारुतराव राजेश्वरराव गरुड.
गाव?
गाव पिंगळी, तालुका जिल्हा परभणी.
बरं, आता आज दिनांक आहे 30 सप्टेंबर 2022. तर या ठिकाणी आपण आपल्या शेतामध्ये आहेत. आपण आता हे सोयाबीन जे आहे आपलं, आता किती एकरचा प्लॉट आहे इथं उभे आहेत ते?
हे 4 एकरचं.
4 एकरचा आहे. बरं, आपण या ठिकाणी या सोयाबीनला जे आहे, ते आपण बियाला लावायला सोबत पेरायला आपला DAP प्रोम खत, त्यानंतर भूमी पावर हे पेरलेलं आहे.
भूमी पावर पेरलेला आहे.
आणि सोबत बरं, ती बॅग दाखवा बरं आपल्या प्रोमची DAP, आपला ऑर्गॅनिक DAP जे आहे, ही बॅग टाकलेली आहे.
DAP. ही बॅग टाकलेली.
बरं बरं. आणि
याच्यात भूमी पावर टाकले 3, म्हणजे 3-3 किलो.
3-3 किलो भूमी पॉवर मिक्स केलेलं आहे.
हो, एक तीन तीन.
बरं बरं बरं, आता हे भूमी पॉवरचा वापर जे तुम्ही कधीपासून करता, किती वर्षापासून?
5-7 वर्ष झाली ते.
बरं बरं. आणि बियाला लावायला
बियाला लावायला दरवर्षी लावतो.
ST लावत असता.
हो, ST.
बरं. आणि फवारणीला ग्रो नायट्रो ब्लूम याच्या फवारणी केलेल्या आहेत.
हो, फवारणी केली आहे.
आता किती फवारण्या झाल्या आहेत त्याच्या?
त्याच्यात 3 फवारण्या झाल्या त्याच्यात.
ग्रो नायट्रोच्या वाढीसाठी 2 केल्या आणि फुलाच्या ब्लूमची एक केली आहे.
2 गुण नायट्रोच्या वाढीसाठी, एक ब्लूमची, एक फुलाची.
बरं, हे फवारण्या केल्या, त्या फवारणीमुळे तुम्हाला काय फरक वाटतंय?
चांगला फरक आहे आम्हाला.
आता खाली आता जे आपण इथं
हे
ठोंबरे साहेब, पाणी
बघतोय
माल असा आहे, माल पाणी ते असा माल असतो.
माल पाणी बघा हे. हे इकडे पाहे ठोंबरे साहेब,
हे
माल पण बराच दाट आहे,
हे बघ शेंड्यापर्यंत सारखे सांगायचे इकडे.
हा असा सारखे ते फुलाला हे असं फरक पडला पा, ते फुलाच्या ह्याच्यात.
सारखे आहे. आणि शेंगा पण अशा एक बरं, म्हणजे अशा शेंगा टच टच भरलेल्या आहेत आता, अशा होप वगैरे काय नाही.
हो, भरलेले आहे. नाही नाही,
आणखी तुम्हाला एक पाण्याची गरज होती, पाणी कमी पडलं तुम्हाला.
पाण्याची कमी पडली, पाणी कमी पडलं जरा.
बरं, आपण हे जे खत टाकलं आहे तर याच्या व्यतिरिक्त आपण जे जिथं आपलं नाही टाकला त्याच्यामध्ये काय फरक आहे?
ठोंबरे साहेब, हे
हां,
ते फरक दाखवायला.
पाय सांगा पाणी इकडे पाहे.
शेंगा पण चांगल्या आहेत. बरं, आपण हे जे आता हा खत जे जिथं टाकला नाही, आता बाजूलाच आपल्या बंधूच आहे, त्यांनी खत टाकला नाही,
हो, आता त्यांनी नाही टाकलं जे आता त्याची ते पानझड झाली, ते चक हे झालं ना.
ठोंबरे साहेब, हे पाय यायची इकडे पाहे, बुडापासून तर शेंड्यापर्यंत
आता शेंगा पण
शेंगा
सारखा माल आहे.
प्रत्येक झाडापाखे कोणतं झाड इकडे पाहे,
बरं बरं
तेव्हा तेव्हा
प्रत्येक झाडाला तसंच आहे.
बरं, आता हे इथं जे दिसतंय ते सगळ्या याला शेंगा सारखे दिसतंय
हो
आता मग ठोंबरे साहेब,
आणि पाला पण हिरवा आहे.
हो, तिथं हो नाही टाकलेलं ते टाकले पान
हो, त्यांच्या बंधूचा प्लॉट आहे पलीकडून.
ते बाजूलाच आहे, ते बघू आपण.
अन्न.
आता या ठिकाणी आपलं कुठलंही प्रोडक्ट वापरलेलं नाही.
आता या ठिकाणी काहीच वापरलेलं नाही, हात नाही, कोणतंच
बरं बरं.
वाढ झाली नाही ठोंबरे साहेब
नाही.
हां,
आणि शेंगा खूप झाल्या. पाहत आहे
या ठिकाणी काहीच नाही वापरलेलं,
शेंगा पण अशा तेवढ्या मनावर तशा भरलेल्या नाही आणि पान पण गळती पूर्ण झालेली आहे.
नाही भरलं.
ठोंबरे साहेब, हे पाहता
मग शेंगा.
हो, शेंगा अशा मनावर तशा भरलेल्या नाहीत.
नाही.
बरं. आता
बरं, तुम्ही सर त्याला सांगितलं नव्हतं आपल्या याची माहिती. याला आता मी द्यायलो त्याला औषध, तर ते वापरून नाही झाली ती.
बरं बरं.
बरेच वेळेस याला दिलं ते औषध.
आता फरक दिसेल त्यांना. आता इथं जर हे बघितलं ते पूर्ण याचा पाला गळालेला आहे आणि आपला इथं पाला आणखी गळालेला नाही.
हां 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 हां, नाही झालं.
पेरणीचा किती दिवसाचा अंतर आहे याचा आणि आपलं?
एकाच दिवशी पेरणी झालेली.
एका दिवशी ट्रॅक्टरने केली आहे का?
हो हो, ट्रॅक्टरने एकाच दिवशी पेरणी.
बरं बरं. तर या वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधान.
तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.